श्री क्षेत्र गंगापूर गोवर्धन गोवर्धन गंगापूर स्थान वंदन करत आहोत. गोवर्धन गंगापूर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित एक दिवस वास्तव्य असलेले गंगापूर स्थान. प्रतिज्ञा ही सुपारीचे भाव विडा तुम्हार्पितो भाव विडा तुम्हार्पितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. गंगापूर. हम्म. जरा एक सेकंद जरा देवाची घेऊ द्या. गोवर्धन गंगापूर येथील स्थान वंदन करत आहोत. मंडळी, गंगापूर गोवर्धन हे स्थान वंदन करून झालेले आहे. सर्व सोबत भक्तजन मंडळी आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर गंगापूरचे बाबा दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.